मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज आपण कवड्या पूजन करणार आहे. बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न असतात की ताई कवड्याचं पूजन कसं करावं, तर हा व्हिडिओ खास कवड्या पूजनसाठीच आहे. तर बघा मागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, आपण कलश स्थापन पूजन केलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर कुलदैवतांचा कलश स्थापन सुद्धा आपल्या घरामध्ये करणं खूप गरजेचं असतं. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांनी खूप छान अशी प्युअर पैठणीची स्वामी मूर्ती आर्टची शॉल आणि कंथाटोपी परिधान केलेली आहे. सगळ्या देवी देवतांची खूप छान अशी सेवा झालेली आहे. तुम्ही बघू शकता आई साहेब खूप छान अशा विराजमान आहेत. अन्नपूर्णा माता, तर आपल्याकडे अन्नपूर्णा मातेसाठी बाउल स्टँडमुळे एक वाटी मिळते, त्याच्यामध्ये बघा अन्नपूर्णा माता बसलेले आहेत, विराजमान आहेत. कारण ह्याच्यामध्ये भरपूर तांदूळ धनधान्य भरतं आणि खूप मोठी वाटी असावी अन्नपूर्णासाठी, कारण अन्नधान्यामध्येच आपल्या घरामध्ये कमी कधीही पडत नाही. त्यासोबत बघा एक श्रीयंत्रासुद्धा सकाळी कुंकुमार्चन सेवा झाली. त्यासोबत बघा अंक असणारं कासव, शंखचक्र गदा, शंख, त्यासोबत भगवान विष्णू, माता लक्ष्मी, आई तुळजाभवानी, ज्योतिबा आणि महालक्ष्मी कोल्हापूर. तर हे सगळं असं देवघर माझं आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यासोबत बघा इकडं पण आहे स्वामी दत्तगुरू, गणपती बाप्पा, भगवान व्यंकटेश्वर बालाजी, त्याचबरोबर धन्वंतरी, सगळे देवी देवता विराजमान आहेत आपल्या देवघरामध्ये. तर ही घंटी आहे, ह्याचा घंटानाद खूप मोठा होतो, तर आपल्याला नंदी घंटी अशी मिळते मोठी, तुम्ही ती सुद्धा ऑर्डर करा. पारद शिवलिंग सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर वेळ न वाया घालवता आपण बघा स सगळ्यात अगोदर दिव्याचं पूजन करून घेतलेलं आहे, दिव्याला अलंकारित केले, सुगंधी धूप लावलेला आहे. त्याचबरोबर कलश पूजन करताना आपण चांदीच्या दिव्यामध्ये तुपाचा दिवा लावलेला आहे. तर आता कलश पूजन करण्यासाठी पण सेम आपल्याला हा दिवा घ्यायचा आहे, ह्याच्या ह्याला अलंकारित करायचा आहे. दीपक ज्योती नमस्तुते. आपल्याला दिव्याचं आधी पूजन करून घ्यायचं आहे. दीपपूजन झाल्यानंतर आपल्याला कवड्याचं पूजन विधिवत करायचं आहे. तर कवड्या पूजन कसं करावं असा बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न होता. त्याचबरोबर बघा दीपपूजन करताना आपल्याला अक्षदासुद्धा थोड्याशा व्हायच्या आहेत. अक्षदा आहेत लक्ष्मी मातेला प्रिय आहेत, तांदूळ माता ही लक्ष्मी मातेला फार प्रिय आहे. त्यासोबत आपल्याला अशी फुलंसुद्धा ठेवायची आहेत. कवड्या पूजन आपल्याला करायचं आहे, तर कवड्या पूजन करायच्या अगोदर ह्या ताटावरती आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. सगळ्या कवड्यावरती थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर तुम्हाला माहिती आहे श्री सूक्त म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, पण माझा हा मंत्र सिद्ध झालेला आहे, त्यामुळे मी महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचंच पठण करत करतच मी सगळ्या देवी देवतांची किंवा माता लक्ष्मीची पूजा करते. तर आपल्याला ह्याच्यावरती बघा कच्चं दूध जे आहे ते कच्चं दूध टाकून माता लक्ष्मीचा अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर आता ह्याच्यावरती आपण दुधाने अभिषेक केला महालक्ष्मीचा मंत्र म्हणून. तर आता स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा त्यांना अलंकरित करायचं आहे, स्वच्छ करायचे. त्याच्यानंतर एक डिश घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे ठेवायचे. आता लक्ष्मी मातेच्या कवड्या आपण सिद्ध केल्या, त्यासोबत भगवान विष्णूंच्या चक्रसुद्धा आपल्याला सिद्ध करायचे आहेत. त्याच्यानंतर एकत्रच आपल्याला विधिवत ते स्थापना करायची आहे. पण त्या पाण्याने कवड्या स्वच्छ करून घेतल्या. तर आता हे तांदूळ आहेत, ही डिश आहे आपल्याकडली कासव डिश, सगळ्यात मोठी डिश आहे. ह्याच्यासोबत विष्णूंचं चक्र आणि कवड्या दोन्ही बसतं. आणि जी छोटी तुम्ही डिश प्रत्येक वेळेस बघता तीही आहे. ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला कवड्याच बसतात, गोमती चक्र बसत नाही. जसं तुमच्या देवघराची जागा असेल तसं तुम्ही दोन कासव डिश छोट्या घेऊन ह्याच्यावर कवड्या एकामध्ये गोमती चक्र ठेवू शकता किंवा एकच डिश मोठी घेऊ शकता आणि मोठ्या डिशवर कवड्या गोमती चक्र ठेवू शकता. तर आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यावरती आपण अक्षदा घेऊन त्याच्यावरती आपण हळदी कुंकवाने आपण पुन्हा एकदा महालक्ष्मी मातेच्या मंत्र म्हणून कवड्या पूजन करणार आहे. तर अभिषेक झाला आता कवड्यांचा, आता त्याला आपण स्थापन कसं करणार आहे हे बघायचे. त्याच्यावरती आपल्याला सात कवड्या सात गोमती चक्र, अगोदर कवड्यांचा आपण अभिषेक केल्यामुळे कवड्यांचं पूजन करून घेऊया. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ह्याच्यावरती आपण बघा ह्या सात कवड्या ठेवलेल्या आहेत. सात कवड्या ठेवायचे, कोणी अकरा ठेवतो कोणी सात, पण मी सातची पूजा केली, बऱ्याच त्या अकरा करतात. जसं की तुमच्याकडे जसं तुमचं देवघर असेल तसं तुम्ही करू शकता. कवड्या पूजन म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारे हे कवड्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर ह्याला हळदी कुंकू लावायचे आपल्याला बघा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ह्या सात कवड्यांची आता विधिवत आपलं बघा हळदी कुंकू लावून सुद्धा पूजा झालेली आहे. त्याचबरोबर बघा ह्या कवड्यांना आपल्याला फूल वगैरे व्हायचं आहे. तुम्ही पिवळी फुलं वाहा किंवा तुमच्याकडे पाकळ्या असतील तर त्या पाकळ्या वाहा. आता आपल्याला अभिषेक पुन्हा एकदा गोमती चक्राचा करणार आहे. त्याच्यानंतरच आपण सगळी आपली विधिवत भगवान विष्णू माता लक्ष्मींची प्रिय रत्न प्रिय कवड्यान गोमती चक्र ह्याचं पूजन आपल्या घरामध्ये होतंय. तर हे अखंड लक्ष्मी प्राप्ती आहे. तर तुम्ही आपला अक्षय तृतीया शुभमुहूर्त सुद्धा ह्या कवड्या पूजन करू शकता. आता बघा भगवान विष्णूंचं हे चक्र आहे, तर ह्या चक्राची पूजा आपल्या घरात होत असेल तर भगवान विष्णू माता लक्ष्मीचा दोघांचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो. तर बघा ह्याच्यावर थोडंसं पाण्याने आपण मंत्र म्हणायचं आहे.
ह्याला सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कायेषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. त्याच्यानंतर बघा आपण ह्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. आता ह्याच्यावरती थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण थोडीशी फुलं वाहूया. ओम श्री विष्णवे नमः. तर ते विष्णू भगवानांचे हे गोमती चक्र आहे, तर ह्याची पण विधिवत आपल्याला पूजा अगोदर पाणी टाकायचं. ओम श्री विष्णवे नमः. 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 आता आपण ह्याच्यावरती विष्णू भगवानांचा मंत्र म्हणून अभिषेक केलेला आहे. तर ह्या कवड्यासुद्धा आपल्याला सेम त्या तामणामध्ये ठेवायच्या आहेत. आता आपल्याला जसं कवड्या पूजन केलं तसं गोमती चक्राचं पूजन करायचं आहे. ओम श्री विष्णवे नमः. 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 तर आपल्याकडे जे भगवान विष्णूंचे गोमती चक्र मिळतात ते नॅचरल ओरिजिनल ब्राऊन कलरचे आहेत. तरी मी आधीपासून पांढऱ्या कलरचे माझ्या देवघरामध्ये विधिवत पूजन केल्यामुळं मी हे घेतलेत, पण तुम्ही शक्यतो ते आपल्याकडे जे ब्राऊन मिळतात ते घ्या आणि व्हाईटसुद्धा आहे, जशी तुमची इच्छा, जे जे तुम्हाला घेणं शक्य आहे ते ते तुम्ही हे गोमती चक्र घेऊ शकता, आपल्याकडे उपलब्ध आहेत. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे. आता बघा ह्याला गंध पण लावायचा आहे आणि हळदी कुंकूसुद्धा लावायचं आहे. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः.
ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. अकुस ओम श्री विष्णवे नमः.
हे दूध त्यात टाकून ठेवू का?
विष्णूंना पिवळं फुल व्हायचं आहे, तर हे पिवळं फुल आहे. ह्याला बघा आपल्याला केवड्याचा अत्तर लावून फुल ठेवायचे आहेत फुलं, कारण भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला प्रिय असणारा गुलाब आहे, त्यामुळे केवडा आणि आपल्याला ह्याचा अत्तर सुद्धा ठेवायचा आहे. अत्तर लावायचं फुलांना आणि मगच फुलं आपण इथं ठेवायची. प्रतिष्ठा आपण आपल्या देवघरामध्ये करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बघा हे दोन अत्तर आहेत. हा केवडा भगवान विष्णूंना आणि हा रोज माता लक्ष्मीला प्रिय आहे गुलाब. तर हे जे अत्तर आहे हे आपण लावायचं आहे फुलाला आणि ते फुल आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता बघा गुलाबाचं जे अत्तर आहे ते गुलाबाच्या मी फुलाला लावते. त्यासोबत जे केवड्याचं अत्तर आहे जे केवड्याचं अत्तर आहे ते मी ह्या फुलाला लावते, म्हणजे भगवान विष्णूंना. तर हे दोन अत्तर लावायचे आहेत. भगवान विष्णूंना प्रिय असणारं केवडा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री विष्णवे नमः. तर हे असे दोन अत्तर लावायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर अशी आजची विधिवत पूजा खूप छान अशी झालेली आहे कवड्यांची. ज्या ताईंना कवड्या पूजन करायचं आहे त्यांना समजलंच असेल की कवड्या पूजन कसं करावं. तर ज्या ताई चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा असं कवड्या आणि गोमती चक्र भगवान विष्णू माता लक्ष्मीची छानशी पूजा करा. त्याचबरोबर बघा बरोबर बघा केसर आणि दुधाचा नैवेद्य आज दाखवलाय भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला. त्यासोबत रांगोळी आपल्याला काढायची आहे. सगळी पूजा झाली आता इथे कसं रांगोळी काढता येत नाही पूजा करताना. लक्ष्मीचा लक्ष्मी विष्णू विष्णू लक्ष्मी प्रसन्न, कारण आज लक्ष्मी विष्णूंच्या कवड्या गोमती चक्राची पूजा केली त्यामुळे विधिवत विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा एक कमळाचा साचा काढा. त्यासोबत बघा एक कमळगट्ट्याचा मणी नैवेद्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी लवकर नैवेद्य ग्रहण करते. तर बऱ्याचदा हा कमळमट्टे गट्टा मणी नंतर काय करावा, तो तसाच ठेवा, पुन्हाच्या नैवेद्यासाठी सुद्धा वापरा, खराब होत नाही. त्याला तूप लावून तुम्हाला टाकायचं आहे. तर असं केशर असणारं दूध मी नैवेद्यासाठी दाखवलेलं आहे. त्यासोबत मी एक असं हळकुंड सुद्धा ठेवलेलं आहे बरं का पूजेमध्ये. तुम्ही दोन ठेवू शकता किंवा एकही ठेवू शकता. शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत मी. हे श्रीयंत्र आहे, हे कमळाचं फूल आहे, त्यासोबत लक्ष्मी विष्णू प्रसन्न आणि शुभचिन्ह ह्याच्यामध्ये बघा पाऊल आहे, कमळ आहे, त्यासोबत गदा आहे, शंख आहे, आणि सरस्वती. तर हे सगळे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे आपल्या सेवेमध्ये नक्की असायला पाहिजेत, कारण रांगोळी ही आपल्या घरामधली सकारात्मकता वाढवते, निगेटिव्हिटी आपल्या घरापासून दूर ठेवते. तर अशी ही आज कवड्यांची खूप सुंदर अशी पूजा झाली. आजची पूजा कशी वाटली? गोपद्म असणारा रांगोळी साचा आपल्या घरातली प्रगती, व्यवसाय, उद्योग वाढवणारा. काकू, हे क गोपद्म आहे, ह्याचं फार महत्त्व आहे व्यवसाय उद्योगामध्ये, आपल्या घरामध्ये भरभराटी आणतं. तेहतीस गोपद्मांची रांगोळी आहे. त्यासोबत हा कमळाचा रांगोळी साचा, त्यासोबत हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन, त्यासोबत विष्णू लक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा आहे. तर आजची अशी कवड्या गोमती चक्र भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल नसाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मनापासून केलेली भक्ती ही भगवंतापर्यंत नक्की पोचते. तर आज खूप छान अशी पूजा झालेली आहे आणि तुम्हाला जर अशी कवड्यांची पूजा करायची असेल तरी तुम्ही सुद्धा कवड्या पूजन करू शकता. हे सगळे रांगोळी साचे आपल्याकडे मिळतात. त्यासोबत तुम्हाला केशरसुद्धा आपल्याकडे मिळतं. ही जी कासव डिश आहे ती मिळते. त्यासोबत ही मोठी कासव डिश मिळते तुम्हाला आपल्याकडे. हळदी कुंकू मिळतं. त्याचबरोबर बघा आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे मिळतात. त्याचबरोबर भगवान विष्णू बालाजींची मूर्ती आहे स्वामींची. त्याचबरोबर असा अन्नपूर्णा मातेचा बाउल स्टँड मिळतो तुम्हाला. तर हे जे तुम्ही माझ्या पूजेमध्ये साहित्य बघताय, शंखचक्र, सगळे आपल्याकडे देवदेवतेच्या मूर्त्या आणि पूजा साहित्य तुम्हाला अगदी घर बसल्या मिळेल. तर हा मी केवडा मगाशी लावला होता, दोन लावले धूपकोन आणि आता गुलाबाचा लावला आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीला केवडा धूपकोन आणि केवडा अगरबत्ती प्रिय आहे, त्याच्यामुळे बघा मी इकडं गुलाबाची अगरबत्ती लावलेली आहे. तर तुम्ही सुद्धा हे अगरबत्ती आपल्याकडं परचेस करू शकता. तर असं आजचं हे कवड्या पूजन होतं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा मी पूजा करते पण कुरिअरचं काम चालू आहे. आमचा शुभम बघा, शुभम सगळे कुरिअर झाले?
हा.
हां, सगळे कुरिअर झाले बघा. अशी छानशी पूजा करा आणि तुम्ही सुद्धा माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कवड्या गोमती चक्र मिळतील, खाली कमेंटमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती ऑर्डर करा.